आजारी असल्यामुळं तब्येतीची विचारपूस मामांनी केली आणि आम्ही त्याचबरोबर समाजाचे विषय त्यांना सांगितले. कारण जरा मराठा समाज ते हक्काचं घर आहे मामा, मग मामांना कलगारानं सुरू करत आम्ही आमच्या हक्कासाठी की सारथीचे विद्यार्थ्यांचा पाठीमागचा विषय होता तो आता मार्गी लागतो. उदय सामंत साहेबांनी त्यांनी नागपूरला त्यांची बैठक घेतली. आमचा प्रमुख विषय मामाकडं आम्ही भुमरे मामाकडं मांडला की मराठवाड्यात या 2 दिवसात समिती येणं आवश्यक आहे. शिंदे साहेबाची समिती हे नोंदी इथं थोड्या कमी सापडलेल्या आहे, त्यामुळे समितीनं मराठवाड्यासह पुन्हा राज्यभरात काम करावं हेही मामांना सांगितलं आहे. बलिदान गेलेले काही कुटुंब आहेत, त्यांच्या निधीचा आणि नोकरीचा प्रश्न राहिलेला आहे, तोही मामाला सांगितला आम्ही आता. आणि ते RTOचे जे निवडी झालेल्या होत्या 2017मध्ये त्यांच्या निवडी झाल्या, फक्त नियुक्त्या द्यायच्या राहिल्या. विनाकारण त्या लेकरांचं आयुष्य बर्बाद व्हायला लागले, ते रडायला लागले तिथे. त्या विषयात मामांना पण सांगितलं, उदय सामंत साहेबांना पण सांगितलं. उदय सामंत साहेबांना सांगितलं की उद्या मी त्यांना बोलून घेतो आणि मुख्यमंत्री साहेबांशी बैठक करून त्यांचाही विषय मार्गी काढतो असे आम्ही. आणि आरक्षणाच्या विषयात आमची चर्चा झालेली, कारण आम्ही 20 जानेवारीला अंतरवाली मुंबईकडं महाराष्ट्रातला सगळा मराठा जाणार आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय यावेळेस मागं फिरणार नाही. आम्ही आरक्षण मिळवणार आहे आणि 20 जानेवारीला आम्ही जाणार म्हणजे जाणार.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.